कांचनताई गडकरी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या दोन्ही सुना आहे, मुलं आहे, असा संपूर्ण परिवार जो आहे तो या ठिकाणी मतदानाला आलेला आहे. सगळ्यात हाय प्रोफाईल सीट आहे, केंद्रातील दिग्गज मंत्री आहे नितीन गडकरी, त्यामुळे नागपूरकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. ही दृश्य जी आहे ती थेट दृश्य आपण बघू शकतो. या ठिकाणी नितीन गडकरी मतदान करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे आणि ही संपूर्ण हे संपूर्ण दृश्य जे आहे ते या ठिकाणचे आहे, या मतदान केंद्रावरचे आहे. ही दृश्य मतदान करायला ते या ठिकाणी आलेले आहे. संपूर्ण परिवार त्यांच्या सोबत आहे. दहा वाजता ते या परिसरामध्ये आले आणि या ठिकाणी जे आहे ते ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती पार पडते. हा जे आहे ते बाहेर पडणार. आपण ही सगळी दृश्य जी आहे ती महाल परिसरातलं जे मतदान केंद्र आहे, हा
अरे तुम्ही सगळे रिस्पॉन्सिबल आहे ना रे,
ही सगळी दृश्य जी आहे आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी ते सहपरिवार कांचनताई गडकरी आहे, त्यांचा मुलगा सारंग, निखिल, त्यांच्या दोन्ही सुना या ठिकाणी मतदान करण्यासाठी आलेले आहे. संपूर्ण परिवार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा मतदानासाठी आलेला आहे. दृश्य आहे, थेट दृश्य, live दृश्य आहे. या ठिकाणी महाल परिसरात, याच परिसरात गेल्या अनेक वर्षापासून ते मतदान करतात. महत्त्वाची फाईट नागपूर जर आपण बघितलं तर नागपूर यासाठी हाय प्रोफाईल लढत आहे, कारण की केंद्रातील दिग्गज मंत्री नितीन गडकरी या ठिकाणी लढतात आणि ते मतदान करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. टाउन हॉल परिसर आहे नागपूर महानगरपालिकेचा आणि त्याच ठिकाणच्या या मतदान केंद्रावर.
नक्कीच आपण बघतोय की हा या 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 सगळ्या सगळ्या मतदारसंघातली ही सगळ्यात प्रतिष्ठेची लढत मानली जाते, कारण नाना पटोले विरुद्ध नितीन गडकरी, नितीन गडकरी राष्ट्रीय चेहरा तर नाना पटोले शेतकऱ्यांचा, जनसामान्यांचा चेहरा. हीच या प्रचारातली सगळ्यात मोठी रंगत होती की नेता विरुद्ध नेता, आपला माणूस विरुद्ध लोकांचा माणूस, अशी जी लढत झाली होती. त्यामुळे या सगळ्या लढतीकडे हाय प्रोफाईल म्हणून केवळ मराठी मीडियाचंच नाहीये तर देशातल्या सगळ्या मीडियाचं लक्ष लागलेलं आहे. नितीन गडकरी हे असं नाव आहे की जे आज सर्वसमावेशक मानलं जात आहे भाजपमध्ये. त्याचवेळी नाना पटोले एक असं नाव आहे की जे नाव मोदींच्या विरोधातलं सगळ्यात प्रबळ नाव मानलं जात आहे.
बरोबर. आणि
त्यामुळे या सगळ्या या सगळ्या लढतीकडे आपण पाहतोय हाय प्रोफाईल म्हणूनच पाहिलं जाणार आहे.
होय, आणि नागपूरमधली हाय प्रोफाईल सीट म्हणजे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि ते सहकुटुंब मतदान केंद्रावरती दाखल झाले आणि तेव्हा प्रचंड अशी गर्दी, कारण माध्यम नितीन गडकरी हे नावच असं, चेहराच असा की त्यांना फॉलो करण्यासाठी ही सगळी गर्दी, पोलिसांचा मोठा बंदोबस्त आणि ते सहकुटुंब, त्यांची पत्नी, दोन मुलं, सुना, हे सगळेजण मतदान करण्यासाठी नितीन गडकरी मतदान केंद्रावरती दाखल. नागपुरातली थेट दृश्य.
आपल्यासोबत अमरावतीहून सुनील नेरळकर देखील आहेत, भाजपचे प्रवक्ते, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. गडकरी साहेब मतदानाला निघतायत, काय प्रतिक्रिया आहेत, काय शुभेच्छा आहेत त्यांच्यासाठी नेरळकर?
केंद्रावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सहपरिवार म्हणजे कांचनताई गडकरी असो, त्यांचे दोन्ही मुलं, त्यांचे सुना या ठिकाणी मतदान जे आहे ते केलेलं आहे आणि आता लगेच ते बाहेर पडायला सुरुवात झाली. हे थेट दृश्य आपण बघू शकतो, या ठिकाणी बाहेर पडायला सुरुवात झालेलं आहे आणि ते आता माध्यमांशी संवाद साध साधणारा ही दृश्य आपण बघतो, ते दाखवत आहे फ्रेम. या ठिकाणी त्यांनी जे मतदान केलेलं आहे त्याची फ्रेम जी आहे ते या ठिकाणी ते दाखवत आहे. ही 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 थेट दृश्य आहे. संपूर्ण परिवार आपण बघू शकतो केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा आणि या ठिकाणी त्यांनी मतदान जे केलेलं आहे, दोन्ही मुलं आहे, सुना आहे, प्रवीण दटके सुद्धा या ठिकाणी या परिसरातले महापौर उपस्थित आहे आणि मतदानाचा हक्क बजावलेला आहे. ही थेट दृश्य आपण या ठिकाणी बघू शकतो. केंद्रातील दिग्गज मंत्री आहे, त्यामुळेच हाय प्रोफाईल सीट आहे ही आणि या ठिकाणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आपल्या मतदानाचा हक्क जो आहे तो बजावलेला आहे. ही दृश्य.
आहे. मतदारांचा देखील चांगला प्रतिसाद जो आहे तो या मतदानाला दिसत आहे. त्याचप्रमाणे आता सर्वांनीच मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर नितीन गडकरी यांनी देखील सहकुटुंब हे मतदान जे आहे ते केलेलं आहे.
गडकरी कुटुंबियांची आपण दृश्य पाहतोय.
देशातल्या जगातल्या सगळ्यात मोठी लोकशाही असणारा आपला भारत देश आहे आणि हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी आपला मतदानाचा अधिकार बजवावा अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आणि मला आनंद आहे की आज सकाळपासून एवढ्या मोठ्या संख्येने लोक लाईन लावून मतदान केंद्रावर उभे आहे. हा त्यांचा उत्साह पहिल्यांदाच फारच कौतुकास्पद आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि या निवडणुकीमध्ये पाच वर्षापूर्वी मला नागपूरच्या जनतेने निवडून दिलं होतं. यावेळी पाच वर्षात मी जे काम केलं त्याच्या आधारावर मी लोकांना मतं मागितली. लोकांचं खूप मोठं समर्थन मिळालं. कार्यकर्त्यांनी परिश्रम केले. त्या सर्व जनतेच्या पाठिंब्याच्या भरोशावर मी निश्चित मागच्या वेळेपेक्षा जास्त मार्जिननी विजय होईल असा मला विश्वास आहे.
तर नितीन गडकरी यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि मतदानानंतरची पहिली प्रतिक्रिया त्यांनी टीव्ही नाईन मराठीला दिलेली आहे. सहकुटुंब नितीन गडकरी यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आता देशाचं भविष्य बदलायचं असेल तर तुम्ही देखील मतदान करा असं आवाहन त्यांनी सर्व मतदारांना केलेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.